टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड जिल्हाभर सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. समाजसेवेचा संदेश देत या दिवशी विविध ठिकाणी गरजूंसाठी अन्नदान व खाद्यपदार्थांचे वाटप करण्यात आले. पहिला कार्यक्रम नांदेडच्या श्यामनगर येथे घेण्यात आला, जिथे मायमाऊलींना खाऊ आणि बिस्किटाचे वाटप करण्यात आले. दुसऱ्या कार्यक्रमात कंधार सिव्हिल हॉस्पिटल येथे रुग्णांना केळी आणि बिस्किटे देण्यात आली. तिसऱ्या कार्यक्रमात तुप्पा सिव्हिल हॉस्पिटल येथे रुग्णांसाठी नाश्त्याचे आयोजन करण्यात आले. तर चौथा आणि महत्त्वाचा उपक्रम नांदेड विष्णुपुरी सिव्हिल हॉस्पिटल येथे पार पडला, जिथे गरजू रुग्ण व नातेवाईकांना पोटभर जेवण देण्यात आले. या सर्व कार्यक्रमात रणजित जाधव, आकाश गायकवाड, संतोष वाघमारे, राहुल लोहकरे, संतोष कांबळे, सुभाष दुधबे, भूपती पांगरेकर, हनुमंत पंदलवार, प्रणव वारकर, रितेश राठोड, श्रीनिवास सारले, मयूर पेमनकर यांच्यासह अनेक टायगर ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड, हदगाव.